राज्य सरकारनं जाहीर केलेल्या विशेष मदत पॅकेजमध्ये अमरावती जिल्ह्यातील चौदापैकी आठ तालुक्यांचा समावेश न करण्यात आल्यामुळं धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड, तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेश वानखेडे यांनी विभागीय आयुक्त श्वेता सिंगल यांची भेट घेतली आणि वगळण्यात आलेल्या आठ तालुक्यांचा मदतीस समावेश करण्याची मागणी करत निवेदन सादर केलं. राज्य सरकारनं जाहीर केलेल्या विशेष मदत पॅकेजमध्ये अमरावती जिल्ह्यातील चौदापैकी आठ तालुक्यांचा समावेश करण्यात न आल्यामुळं शेतकरी वर्गात तीव्र नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड आणि तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेश वानखेडे यांनी विभागीय आयुक्त श्वेता सिंगल यांची भेट घेतली आणि वगळण्यात आलेल्या आठ तालुक्यांचा मदतीत समावेश करावा अशी मागणी करत निवेदन सादर केलं. आमदार अडसड आणि वानखेडे यांनी स्पष्ट केलंय की वगळण्यात आलेल्या तालुक्यांमध्येही अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. त्यांच्यावर अन्याय होऊ नये. सरकार सर्व शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे आणि एकही पात्र शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर लवकरच या आठ तालुक्यांचा मदतीमध्ये समावेश केला जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली.